नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. कामशेत पोलीस स्टेशनच्या परिसरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अर्थात पी डब्ल्यू डीच्या रस्त्याची संपूर्णपणे दुर्दशा झाली आहे, दुरवस्था झाली आहे. आमचे वार्ताहर कमरुद्दीन शेख यांनी घेतलेला या रस्त्याच्या दुर्दशेचा हा आढावा. कामशेत पोलीस स्टेशनपासून शिवाजी चौकापर्यंत संपूर्ण रस्ता हा पूर्णपणे खचलेला असून या रस्त्याला मोठे मोठे खड्डे तयार झाले आहेत. खड्ड्यांमध्ये पाण्याचे डबके बनले आहे. या पाण्यातील डबक्यांचा अंदाज न आल्यामुळे येथे चालत असताना चारचाकी, दुचाकीचे अपघात होतात. अंगावरही पाणी उडते. येणाऱ्या जाणाऱ्या मुली, महिला, त्यानंतर वृद्ध आणि दररोज प्रवा पायी प्रवास करणाऱ्यांच्या अंगावर पाणी उडून या ठिकाणी कपडे खराब होतात. त्यामुळे या रस्त्यांवरचे खड्डे ही खूप मोठी समस्या बनत चालली आहे. या रस्त्यावरनं जाताना लहान मोठे अपघात होतात आणि अपघात होऊ नये म्हणून अनेकदा वाहनचालक आपला जीव मुठीत धरून इथून वाहने चालवतात. रात्री अपरात्री कामशेत परिसरात वीज नसतानासुद्धा इथून वाहन चालवताना अनेक दुचाकीस्वार पडून त्यांना जखमा झाल्या आहेत. त्यामुळे हा रस्ता मोठी समस्या बनला आहे. कामशेत पोलीस स्टेशनच्या समोरून जाणारा रस्ता आणि कामशेत पोलीस स्टेशनच्या मागच्या बाजूचा रस्ता या सर्व ठिकाणी मोठमोठे खड्डे तयार झाले आहेत. शिवाजी चौकापासून पोलीस स्टेशनपर्यंतचा सर्व रस्ता हा सार्वजनिक बांधकाम विभाग अर्थात पी डब्ल्यू डीच्या हद्दीत येतो. मात्र पी डब्ल्यू डीने गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याकडे सर्रासपणे दुर्लक्ष केल्यामुळे या रस्त्याची संपूर्णपणे दुरवस्था झाली आहे, दुर्दशा झाली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतोय मोठमोठे खड्डे याच्यावर तयार झालेले आहेत आणि येथून जाताना येताना सर्वांना जीव मुठीत धरून ये जा करावी लागते. चारचाकी वाहने, दुचाकी वाहने, तीनचाकी वाहने यांचे या खड्ड्यांमुळे नुकसान होत आहे. त्यामुळे कामशेतमधील पी डब्ल्यू डीच्या रस्त्याचे खड्डे हे मोठी समस्या झाली आहेत. अनेकदा अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी मागणी करूनही पी डब्ल्यू डीच्या वतीने याबाबत कुठलीही पावले उचलली जात नाहीत. पी डब्ल्यू डीचे अधिकारी या भागात फिरकत देखील नाहीत. पी डब्ल्यू डीच्या ताब्यात हा रस्ता असतानासुद्धा पी डब्ल्यू डीचा एकही अधिकारी अद्याप या रस्त्याच्या कामकाजाकडे लक्ष द्यावयास किंवा येथील पाहणी करावयास आलेला नाही. त्यामुळे नागरिकांमधून या रस्त्याविषयी संताप व्यक्त होत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मावळ न्यूजच्या प्रेक्षकांना आपण दाखवतोय, दुचाकी आणि चारचाकी वाहनांना अगदी अलगद अलगद ढकलल्याप्रमाणे येथून मार्ग काढून चालावा लागतो. त्यामुळे नागरिकांच्या जीवाला या खड्ड्यांमुळे धोका निर्माण झाला आहे. असे जरी असले तरी पी डब्ल्यू डी विभागाने या रस्त्याच्या बाबत लवकरात लवकर कार्यवाही करून हा रस्ता त्वरित दुरुस्त करावा, या रस्त्यावरील खड्डे बुजवावेत आणि प्रशासनाने नागरिकांच्या सोयीसुविधेसाठी उत्तम आणि चांगल्या प्रकारचे रस्ते तयार करून द्यावेत, अशा प्रकारची मागणी ग्रामीण भागातून आणि कामशेत शहरवासियांकडून होत आहे. याबाबतच्या पुढील अपडेट्स आणि या रस्त्याचे पुढील बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.